नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
कडा येथील युवा शेतकरी परेश पाटील यांनी त्यांच्या शेतातील तुरीची फवारणी ड्रोनच्या माध्यमातून केली आहे. तुरीची चांगली वाढ झाली. सरासरी 6 फुटापर्यंत उंची झाल्यानं शेतकऱ्यांना फवारणी करणं कठीण जातं. त्यामुळे युवा शेतकरी परेश पाटील यांनी ही शक्कल लढवली आहे. यावेळी ड्रोन चालकांना विचारलं असता त्यांनी त्या ड्रोननं 30 मिनिटात 2.5 एकर क्षेत्रावर फवारणी होते. तसेच कोणत्याही शेतकऱ्यांना या ड्रोननं फवारणी करायची असल्यास मी दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा असं सांगितलं आहे. प्रतिनिधी आयुब मोमीनसह कॅमेरामन रेहमान सय्यद, कडा ASHTI.
येतोय परत आता. परत येतोय. आता जी हे आपण तूरवर फवारणी करतोय, तर ही जी ड्रोननी करतोय, आता आपल्याला हाताने करता येणार नाही का ही फवारणी?
हो, आता ही तूर आहे ना, जवळजवळ 6.5-7 फूट हाईट झालेली आहे. आणि 6 फुटाचं अंतर आहे, पण ही पूर्ण तूर आता मिळून आलेली, त्याच्यामुळे आत फवारणीच करता येणार नाही. पेट्रोल पंप आहे माझ्याकडं, पण त्याने नाही करता येणार. त्यामुळे या ड्रोनच्या सहाय्याने आपण आता जास्तीत जास्त अर्धा तास झाला आहे आमचा आणि 20 लिटर औषध लागलं. 20 लिटर औषधामध्ये आम्ही हे 2.5 एकर रान फवारून काढलं.
2.5 एकर फवारून निघणार. ठीक, म्हणजे हातापेक्षा जास्त यांनी चांगलं होतं आणि लवकर होतंय.
लवकर होतंय.
किती मिनिटं साधारण या 2.5 एकर होतंय? किती वेळ लागतो?
अर्धा तास.
अर्धा तासात.
अर्धा तास.
म्हणजे 30 मिनिटातच 2.5 एकर होतंय.
हो, अर्धा तास.
ओके, चालतंय.
हे आपलं ड्रोन आहे. आपण तूर, ऊस सर्व पिकं फवारतो. तर आपण 700 रुपये एकरप्रमाणे फवारतो. जर कोणाला लागलं तर माझा नंबर आहे 8698541424. तरी मला ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आम्ही 5-10 एकर रान असेल तर येतो, काय अडचण नाही. 8698541424.
ओके, धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेज वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेज वार्ता न्यूज.